नवी मुंबई ऐरोली सेक्टर 10 येथे कोळी आगरी महोत्सव 2024चे आयोजन मच्छीमार सेलचे अध्यक्ष चंदू पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली भरविण्यात आले आहे. 2 फेब्रुवारी 2024 ते 11 फेब्रुवारी 2024 पर्यंत या महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमाची रूपरेषा: 2 फेब्रुवारी 2024, आम्ही आगरी कोळी दर्याचे राजे हाव, समाधान फोफेरकर. 3 फेब्रुवारी 2024, याल तर हसाल, संजीवन म्हात्रे. 4 फेब्रुवारी 2024, चला जिंकूया पैठणी, आदेश बांदेकर. 5 फेब्रुवारी 2024, नाखवा माझा दर्याचा, दत्ता भोईर. 6 फेब्रुवारी 2024, डोल डोलतय वाऱ्यावरी, श्री गणेश भगत. 7 फेब्रुवारी 2024, आम्ही आटालीकर, श्री अनुज पाटील. 8 फेब्रुवारी 2024, परंपरा वेसाकरांची, राजेश खर्डे. 9 फेब्रुवारी 2024, शान हाय ती कार्ले डोंगराची, मुकेश उपाध्याय. 10 फेब्रुवारी 2024, मुंबईची फटाकडी, उत्सर्वा आर्ट्स. 11 फेब्रुवारी 2024, नाचान रंगालाय कोळीवाडा, रमेश कोळी अशी असणार आहे. समस्त महाराष्ट्रातील कोळी आगरी समाजाला एकत्रित आणणारा, खाद्य, सांस्कृतिक व संप्रदाय वारसा जपणारा कोळी आगरी महोत्सव 2024 रोजी साजरा करण्यात येणार आहे.
तरी सर्व कोळी आगरी बंधू भगिनींनी या महोत्सवात उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी असे आवाहन चंदू दादू पाटील यांनी केले आहे. या कार्यक्रमाचे हे पहिले पर्व असून या कार्यक्रमाचा पहिला दिवस दिनांक 2 फेब्रुवारी 2024 रोजी संपन्न झाला. या कार्यक्रमानिमित्त सर्वांसाठीच मनोरंजनाची मेजवानी ठेवण्यात आली आहे. तरी जास्तीत जास्त लोकांनी या कोळी आगरी महोत्सवाला भेट देऊन कार्यक्रमाची शोभा वाढवावी आणि या मनोरंजनाचा आस्वाद घ्यावा.
पहिला म्हणजे एकविरा देवीला मी वंदन करू आणि या कार्यक्रमाला कशी शोभा येईल आणि एकविरा देवी कुठपर्यंत मला साथ देईल अशी मला आशा आहे आणि पुढपर्यंत माझा कार्यक्रम यशस्वी करेल आणि कार्यक्रम यशस्वी होणारच. आणि या पहिलाच महाराष्ट्रामध्ये या मैदानावर एवढं मोठं मैदान आणि कोळी आगरी महोत्सवासाठी आज आयोजित केलेलं आहे. या कार्यक्रमाला पिक्चर अभिनेते, सेलिब्रिटेड सर्व आवर्जून उपस्थित राहणार आहेत आणि तसेच मंत्री महोदय या ठिकाणी बी आवर्जून उपस्थित राहणार आहेत. मी सर्व मंत्र्यांना आमंत्रित केलेलं आहे की या कोळी आगरी महोत्सवाला आवर्जून आपण या ठिकाणी माझ्या शब्दाला मान देऊन, माझ्या एकविरा देवीच्या शब्दाला मान देऊन आवर्जून उपस्थित राहावे. काही दिवसापूर्वी मी दादांना एक आश्वासन दिलं होतं की त्यांनी सप्तशृंगी देवीला आणि वणीच्या देवीला त्यांनी फंड दिला आणि आढावा बैठकीमध्ये मी दादांना सांगितलं की भारतामध्ये एकविरा देवी प्रसिद्ध आहे, पण तिला पहिला आज आपल्याला फंड देणं गरजेचं आहे. कारण तर जीवदानीचं मंदिर आहे, त्या जीवदानीच्या मंदिरा इथं असं चांगली सोय केलेली आहे आणि ती कुठेही बघायला मिळत नाही आहे. आणि त्यांचं जेवण कसं असतो आहे, जीवदानीच्या देवीच्या मंदिराचं चांगलं जीर्णोद्धार झालेलं आहे, त्यांची कॉलेज काढलेले आहेत, त्यांचं हॉस्पिटल काढलेलं आहे. म्हणून आपल्या एकविरा देवीच्या इथं हे जे काही चाललं आहे ते बरोबर नाही आहे आणि आम्हाला ते काही आवडत नाही आहे. म्हणून आज दादाला ते आवडलं नाही, दादानी हे फंड डिक्लेअर केलेलं आहे. म्हणून आता येणाऱ्या या दिवसामध्ये, या 10 दिवसामध्ये हा आगरी कोळी महोत्सव फार मोठ्या संख्येने इथं पब्लिक आवर्जून उपस्थित, चांगले स्टॉल झालेले आहेत. आणि आज या ठिकाणी सर्व कोळी आगरी कुणबी भंडारी या ठिकाणी आवर्जून उपस्थित राहणार आहे. माझ्याबरोबर असणारे माझे दोन मुलं अरुण पाटील, निलेश पाटील, परत माझ्या मच्छीमार सेलचे जेवढे पदाधिकारी आहेत, महेश कोळी, महेश वैती, प्रतीक कोळी, हेमंत वैद्य जिल्हा अध्यक्ष आणि सर्व मच्छीमार सेलचे जिल्हा अध्यक्ष आज या ठिकाणी आवर्जून उपस्थित राहिले आहेत आणि त्यांनी चांगली मला साथ दिली आणि याच्या पुढेही चांगल्या पद्धतीने ते काम करतील आणि 10 दिवसामध्ये ते लोक या कार्यक्रमाला शोभा देतील.
चंदूदादा यांच्या मार्फत हा कार्यक्रम सुरू होत आहे आणि अगदी हा 10 दिवसाच्या कालावधीमध्ये हा आपला जो कार्यक्रम आहे तो चालू झाला आहे. तर मग बोलायची एक गोष्ट अशी आहे की आज चंदूदादा यांच्या संयोजनाने तमाम कोळी बांधवांना एक आव्हान आहे माझं की आज कोळी समाजाला, आगरी समाजाला ते घेऊन पुढे आज दप्तर ते नेहमी चालत असतात. आज एकविराच्या गडावर ते लाखो महिलांचा कार्यक्रम पण करत असतात आणि त्यांना मार्गदर्शन करत असतात. तर आज हा कार्यक्रम लोकार्पण होत असून आज आपल्या संस्कृतीचं जतन करण्यात येणार आहे. त्याच्यामध्ये मच्छी, मासेमारी सर्व पद्धतीची माहिती सुद्धा आपण त्याच्यामध्ये देत आहोत आणि काही स्टॉल आहेत खाद्यपदार्थाचे, जेणेकरून आपल्या समाजाचे मसाले, खाद्यपदार्थ, मच्छी स्टॉल वगैरे, चिकन वगैरे आणि काही काही स्वीट्स पदार्थ वगैरे असे इथे करण्यात आलेलं आहे. तर एवढंच म्हणतो की पब्लिकला टोटल सर्व माझ्या तमाम बंधूंना की या आणि आस्वाद घ्या नक्कीच आणि आम्हाला भेटा, आम्ही तुम्हाला सहकार्य करू नक्कीच. आणि हा पर्व पहिला कोळी आगरी महोत्सव तुम्हाला सर्वांना त्याच्या शुभेच्छा. धन्यवाद.
मी ग्रीष्मा अरविंद पाटील, महिला उपाध्यक्ष कोळी आगरी महोत्सव. तर आज पहिला पर्व पार झालाय. मच्छीमार सेल महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष चंदूदादा पाटील यांच्या संयोजनाने व नियोजनाने आज भव्य असा कोळी आगरी महोत्सव पर्व पहिला असा पार पडलेला आहे. तसंच 11 तारखेपर्यंत अजूनही कार्यक्रम आहेत, तर तुम्ही तुमची उपस्थिती दाखवा. येत्या 4 तारखेला हळदी कुंकूचा समारंभ आहे, सो तुमची उपस्थिती इथे असावी. सर्व महिलांनी इथे या. उपस्थित प्राजक्ता शिंदे सुद्धा येणार आहे आणि आदेश बांदेकर सुद्धा येणार आहे. सो तुम्ही सर्वांनी या, आम्ही सुद्धा येणार आहे, तुम्ही सुद्धा या.
नमस्कार, मी रंजिता पाटील. आज ऐरोली दिवा कोळीवाडा इथे सुरू असलेला आज पहिला पर्वाचा पहिला दिवस पार पडला आहे खूप चांगल्या पद्धतीने आणि असंच 11 तारखेपर्यंत कार्यक्रम चालू राहणार आहे. सगळ्यांनी आपली उपस्थिती इथे दाखवावी. 4 तारखेला महिलांच्या मोठ्या संख्येने इथे उपस्थिती आहे. प्राजक्ता शिंदे सुद्धा येणार आहे आणि आपले भाऊजी म्हणजे आदेश बांदेकर सुद्धा येणार आहे महिलांच्या कार्यक्रमासाठी. तर खूप मोठ्या संख्येने महिलांनी इथे यावे अशी सगळ्यांना, आम्ही तर आहोत पण तुम्ही पण मोठ्या संख्येने इथे हजेरी लावा आणि भरभरून आमच्या आगरी कोळी महोत्सवाला प्रेम द्या. तर खरंच मी धन्यवाद करते चंदूदादा पाटील यांना की यांनी संधी आम्हाला दिली आहे. खरंच मी मनापासून त्यांची आभारी आहे. हळदी कुंकवाचा मोठा कार्यक्रम आहे, त्याच्यामध्ये पैठण्या सुद्धा म्हणजे भरपूर असं गिफ्ट आहेत महिलांसाठी. आणि दररोज आम्ही महिलांसाठी एकविराची जी ओटी भरलेली साडी आहे, म्हणजे मानाची साडी, ती त्यांना रोज आम्ही एक लकी ड्रॉ काढणार आहे आणि त्याच्यामधून देणार आहोत. आणि रविवारी हळदी कुंकाच्या निमित्ताने लकी ड्रॉसाठी 3 साड्यांचा त्या दिवशी मोठा गिफ्ट आहे महिलांसाठी. सो सगळ्यांनी त्या गिफ्ट कोणाला मिळणार आहे सांगू शकत नाही, तर जास्तीत जास्त महिलांनी उपस्थित राहावे.
Bureau report, Disha news, Navi Mumbai.
Disha न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात आधी पहा.